City news, वसा जनसेवेचा.
ईव्हीएम मशीन खात्रीशीर आहे का, हा एक प्रश्न सध्या चर्चेत असून अपयशाचं खापर देखील ईव्हीएमवर फोडलं जात आहे. दरम्यान बुलढाणा विधानसभा निवडणुकीमध्ये शिवसेना शिंदे गटाचे आमदार संजय गायकवाड यांना काट्याची टक्कर देणाऱ्या महाविकास आघाडीचे उमेदवार जयश्रीताई शेळके यांचा निसटता पराभव झाल्यानं त्यांनी पाच बूथच्या ईव्हीएम फेरपडताळणीची मागणी केली आहे. यासाठी शेळके यांनी दोन लाख छत्तीस हजार रुपये शुल्क भरले आहेत. विशेष म्हणजे निवडणुकीनंतर सात दिवसांच्या आत शेळके यांनी ही प्रक्रिया पूर्ण केली आहे. ईव्हीएम फेर पडताळणीसाठी जे पाच बूथ रँडमली निवडण्यात आले त्यात बूथ नंबर तेरा Z P high school room number दोन कोथळी, बूथ नंबर एकशे पाच Z P high school room number एक कोथळी, बूथ नंबर एकशे सोळा Z P high school Shirva, booth number दोनशे चौदा आरासले आउट बुलढाणा, तर बूथ नंबर दोनशे वीस भिलवाडा मिलिटरी प्लॉट रामदास बोंडेनगर पालिका शाळा रूम नंबर दोनचा समावेश आहे. या पाच बूथची पडताळणी आता पुन्हा होणार आहे. निवडणुकीत केवळ आठशे एक्केचाळीस मतांनी पराभूत उमेदवार जयश्रीताई शेळके यांनी ईव्हीएम फेर पडताळणीची मागणी निवडणूक निर्णय अधिकारी यांच्याकडे शुल्क भरून रेटली आहे. आता पडताळणी दरम्यान प्रथम मशीनची तांत्रिक तपासणी करण्यात येऊन त्यानंतर सदर मशीनमध्ये नव्याने डमी मतदार घेऊन ते उपस्थित प्रतिनिधींसमोर मोजण्यात येऊन मशीनची ही पडताळणी पूर्ण केली जाणार असल्याचं समजतंय. व्हीव्हीपॅट चिठ्ठ्यांची तपासणी किंवा ईव्हीएमची फेर तपासणी अधिकार हे केवळ न्यायालयात एखाद्या उमेदवाराने निकाल घोषित झाल्यावर पंचेचाळीस दिवसांच्या आत न्यायालयात दाद मागितल्यास न्यायालयात सुनावणी होऊन न्यायालय तशा प्रकारचा निर्णय देऊ शकते. City news Buldhana.